आता ही चहाचा टायमिंग आहे, चहा करायला मी. आणि माझ्या आता घरात एक माझं बारकं पोरगं आहे लग्नाचं, तेवढं फक्त लास्ट राहिलं, त्याचं लग्न आहे आमदा. आणि मग तिथं लांब एक वडा आहे, त्या वड्याला जाऊन गवत कापून आणायच्या मला. ती कूड शिवावं लागते लग्नाच्या पहिलं, सुवा म्हणते त्याला, सुवा घ्यायच्या मला. शेतात काय माझं कुडाचंच घर आहे, सगळं फाटलंय. म्हणून आम्ही काय करणार, थोडंच घेणार आहोत आणि लग्न झाल्यावर मग शिवणार आहोत कूड. आणि मग आता चला आम्ही चहा पिऊन वड्याला चाला होता. हे धरा, चहा प्या, चहा प्या, बिस्किट खावा. आणि तुम्ही लई संग माझ्या येऊ नका, आमचा आम्ही दोघं जात आहोत, तुम्ही कोणच येऊ नका संग. ते कोडशी कसलं फाटलंय बघा, ते कूड तेवढं शिवायचे मला आता. म्हणून मी काय करणार, थोडं त्याच्या पुरतंच गवत आणणार आहोत जाऊन. आता सगळं शिवायचे आहे, पण सगळ्याला ते आता जमत नाही, लग्न आहे तेवढं लग्न झाल्यावर शिवायचे, लग्न झाल्यावर शिवत नाही तर मग कुठं म्हणून अलीकडे शिवून घ्यायचे थोडं. गवत कापून आणते जाऊन वड्याला. वड्याला गवत आहे जाऊन एक एवढं गवत आणते आणि तेवढं जरा सुराख पल्ले शिवायचं आहे जरा. बस आता पडका तिथं ही पडक आहे जरा, ती तोडून खाते करड म्हणून बांधले हो. आता गवत आणले, ते वाळलं गवत कुठं शिवायला आणायला चाले. आता जात जात घेऊन जाते म्हैस मी, आता जात जात घेऊन जाते. बस जरा बस. आता आलं वड्याला आम्ही गवत कापायला. आता थोडंसं गवत कापून घेतो आम्ही, थोडंच घेणार आहोत आणि नंतर पुन्हा घेणार आहोत. थोडं नेणार, आता थोडंच शिवायचं आम्हाला. आता आम्हाला लागल्या लग्नाची घाई, तेवढं लग्नाचा पार पडला का मग नंतर दमान शिवणार आहोत.
बस का आता?
वडा आहे आणि त्या वड्याच्या पलीकडे तेव्हा ती लक्ष्मीचा मंदिर आहे आणि आम्ही इथपर्यंत आले कापायला. ती लक्ष्मीचा मंदिर आहे तेव्हा तिथं. हं, आता चला, झालं गवत, जाऊ चला, उशीर झाला, लय ऊन आहे बघ, कसला घाम सुटलाय बघ बाय.
या मग या.
ऊन झाले, चला. हं, चला. आता कापून घेतले हो. आता बांधून जायच्या घराकडे तर मला मी बांधून घेते. आता भारा बांधते आणि भारा बांधून उचलून घेऊन जाते घरी आता.
उचलू का?
उचलते. घेतले आता उचलून, आता घराकडे जाते.
आता ऊन झालं, तुला बांधते आता. तुझ्या तोंडात माती नुसतं सळते रान उगच. आता पाणी पाहिजे ते तुला. हा, पी पाणी त्या ड्रामात होते. ड्रामाचं अर्ध किलो की. बघा, हे मधले सगळे सगळे हो का सामान, तेलाची बाटली, जिऱ्याचं, मोहऱ्याचं सगळं दिसतंय हो का. ते फाटलंय, उंदराने सगळं कतरलंय. म्हणून साठी आता आम्ही शिवून दिला आणि वरून खिडकी धूर जायला, थोडी खिडकी ठेवला वरून धूर जायला. हां, आता बघा, मधून घ्यायचं आता. काय सुवा घेऊन काय आता हे शिवायचे आता. आता लग्नात सुवा घेऊन ये म्हणून का थोडं शिवलेलं आम्ही. आता एवढं शिवलं का बंद करणार आहोत लगेच. विचारा कोण मध्ये आहे का
ए, नंदा आहे का मध्ये? द्यायचे का सुरुवात?
हा, कसं देऊ आता?
दुसऱ्या लाकडाला घेऊन. हा, धरा.
नीट नीट काय, नीट वर जा, केवढं का म्हणणार. हां, बस वडलं का? हां, वडलं.